बापशा त्या दोघाकडे वळून म्हणाला, आता तुम्ही दोघे टेकडीच्या पायथ्याला जावा व जमेल तशी उलट्या चालीने टेकडी चढा. हे ऐकताच बाज्या व बैजा टेकडीच्या पायथ्याला आले व त्यांनी उलट्या पावलांनी टेकडी चढण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला ते चांगलेच अडखळले, पण ते टेकडीवर येताच बापशा त्यांना म्हणाला, हे बारा मायबाप, आज दिवसभर तुम्ही ह्या उलट्या चालीनेच टेकडी चढायची. जमेल तेवढ्या वेळा ही टेकडी चढा म्हणजे सराव होईल. आता तुम्ही मी दिलेला पहिला धडा गिरवत बसा. मी आता गावात जाऊन संध्याकाळी दिवस मावळताना परत येईन व तुम्हाला महत्त्वाच्या बाबीची माहिती करून देईन. बाज्या बैजाने मान हलविली व त्यांनी बापशाला संध्याकाळच्याला परत यायची हमी घेऊन जायला परवानगी दिली. बापशा कुकुडवाडच्या रस्त्याने लांब जाईपर्यंत त्याच्याकडे पाहत राहिले. बाजा बैजा उलट्या पावलांनी टेकडी चढायचा सराव करू लागले. त्याचवेळी बाजाची बायको सारजा झोपडीतून अंगणात येऊन उभी राहिली व तिने बाजा बैजा टेकडीकडे पाठ करून उलट्या पावलांनी टेकडी चढण्याचा प्रयत्न करीत असलेले पाहिले व तिने अंगणातूनच्या बाईयाच्या बायकोला म्हणजे कमळाला हाक मारली व म्हणाली, ए कमळे, जरा लवकर बाहेर ये. त्यावर कमळी झोपडीतंच्या म्हणाली, काय काम हाय, मी जरा पीठ चाळतीया. त्यावर सारजा म्हणाली, अगा आधी बाहेर बघू, तुझ्या दादला व माझ्या बी काय करतूया ते येऊन बघा. अस म्हणताच कमळा हातात पीठाची चाळण घेऊन झोपडी बाहेर आली व तिने कपाळाला आठ्या पाडून व डोळ्याच्या भुवया ताणून वर करून विचारले, सारजा काय म्हणतीयास? त्यावर सारजा म्हणाली, ताकड टेकडाकड बघा काय चाललंय ते. यावर कमळीन टेकडाकड बघितलं तर बाजा बैजा उलट्या पावलांनी टेकडाकड न बघताच चढत असल्याचं तिने पाहिलं. तशी ती तोंडावर हात ठेवून म्हणाली, या दोघा भावांची काय डोसकी फिरली का काय? ओ सरळ टेकडा चढायचा सोडून हे पाटीला डोल लावून टेकडा चढतात का काय? त्यावर सारजा म्हणाली, गकमडे ही दोघा गावात जाऊन डोंबारणीचा खेळ बघून आल्यापासनं पार बिघडल्यागत झाल्यात बघ. हेच बघ की आता आस उलट्या चालीनं कोणी टेकाड चढतोय, काय तरीच करायला लागल्यात. त्यांना विचार तरी काय उलट्या पकाचा काळ कोंबड उतरून टाकू काय तुमच्यावरण म्हणून. त्यावर कमळा अंगणातून निघून तशीच चाळण हातात घेऊन टेकडीच्या पायथ्याला आली. बाज्या बैजाला ऐकू जाईल आस मोठ्या आवाजात म्हणाली, आओ कारभारी, तुमच्या दोघांची एका चेहऱ्याला डोसकी फिरली का काय म्हणते मी. दोघबी सरळ चालायचं सोडून उलट उलट काय चालतंय ते. कमळीच बोलणं बाज्या बायजाला चांगलं ऐकू गेलं. ते मध्येच टेकडीवर चालायच थांबून दोघबी एकमेकांच्या तोंडाकडे बघत उभे राहिले. बाज्या बैजाला म्हणाला, आता तूच सांग समजावून तुझ्या बायकोला. त्यावर बायजा म्हणाला, मी नाय बाबा, आधीच तिनं सत्तावर माझा डोसका खाल्ल्या.
आता तिला मी काय सांगू, तूच सांग काहीतरी. त्यावर बाजा म्हणाला, ते बघ अंगणात आमाचं भजानपणू उभं आहे, मास्तीन बोलून बोलून भुसकाट पाडलाय, तूच सांग काहीतरी. की दोघं बी काय न बोलता उभे राहिले. ते बघून साराजा अंगणात कमळी जवळ आली व तिथूनच जोरात वरडून बाजाला म्हणाली, आव कारभारी, टेकाड उतरण अस पायथ्याला या, तुमच्यावरून उलटत्या पकाच कोंबड उतरण टाकते, म्हणजे तुमच्या डोक्यावरला भूत शांत होईल. बाज्या टेकडावरून उभा राहून बायकोला म्हणाला, ये साराजा, आम्ही काय लागीर झाल्यागत तुम्हाला वाटतोय काय? बर असू दे, तसंच समज आम्ही आता दोघांच्यासाठी उलटत्या नाहीतर सौच्या पकाची दोन कोंबडी कापून जेवाय कर, म्हणजे आमची भूक तरी मिटल. हे बोलन ऐकताच साराजी कमळीला म्हणाली, ही दोघं बी सुदींचं बोलत्यात, त्यांना म्हणावं आताच्याला घरात काय असल ते खाऊन घ्या, सांच्याला बघू कोंबड्याच काय ते. हे ऐकून कमलीन तिथूनच त्या दोघांना टेकडीवरनं खाली येऊन जेवण करावं म्हणून सांगितलं. आता चांगल्या अग्या सावाया आले होते. बाजाबाईजानी जेवण करून सराव करायचा ठरवून ते दोघे टेकाड उतरून खाली आले. आपल्या बायको मागोमाग झोपडीत जाऊन जेवले. बाजाबाईजाने श्रीपतीला व दाजीला या दोंबाड्याच्या कलेची कल्पना दिली होती. त्यामुळे श्रीपतीने दाजीने सारजीची व कमरीची तसेच अंगणात उभे राहून गमत बघणाऱ्या पोरांची समजूत काढली. नंतर पोरे आपापल्या उद्योगाला लागली. बाज्या बजानी आपला वेळ न दौडता टेकडी चढण्याचा सराव करू लागली. त्यांना वाटले उगीच सरावात खंड पडला तर बापशा बिघडायचा, गेला विराब तर काय करायचं, त्यापेक्षा आपला सराव चालू ठेवूया. निघून त्यांनी घामाने अंग निथळेपर्यंत आपला सराव चालूच ठेवला. संध्याकाळपर्यंत ते टेकडीकडे पाठ करून उलटे चालण्याचा सराव करीत राहिले. आता त्यांना सरावाने उलटे चालण्याची बाब सोपी वाटायला लागली. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे बापशा खिंडीला आला. येताना त्यानं खापराच लोटक आणलं होतं. त्या लोटक्यात काय हाय ते त्यालाच माहिती होते. बापशान लांबूनच बाजाबजाचा टेकाड चढण्या उतरण्याचा सराव पाहिला. त्याला वाटले आपण सांगितलेला धडा बाजा बजा व्यवस्थित गिरवत आहेत, ही चांगलीच बाब आहे. आता तो टेकाड चढून जांभळीच्या टेकडीवर येऊन बसला व त्याने बाजा बजाला पण टेकाडावर येऊन बसायला सांगितले. त्यांना आपला लोटक त्यांना उघडून दाखवू, त्यात दुधाचा खवा होता. तो म्हणाला, हा दुधाचा खवा रात्री झोपताना गरम करून मळ्या एरंडाच्या पानात ठेवू दोन्ही पायाच्या टाचावर दोन पानाच्या मध्ये खवा थापून पायाची टाच फडक्यान बांधायची व सकाळी उठून ती पान खुवाव्यासकट सोडून टाकायची. अस रोज 15 दिवस करायच्या. त्यामुळे टाचेचे मांस मऊ होऊन चालताना कसलाच त्रास होत नाही. तुम्ही 15 दिवस एवढंच करा, पण सराव चालूच ठेवा. हा, आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. एकदा टेकाडाकडे पाठ करून टेकडी चढली की दुसऱ्यांदा उताने झोपून टेकडीकडे डोके करून हाताची दोन्ही ढोपरे टेकून सरपटच टेकडी चढायची.
हे कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवतो. इतके बोलून बापशाने अंगातली पैरण काढली व त्या दोघांना बघायला सांगून तो टेकडी उतरून खाली आला. टेकडीच्या पायथ्याशी उताणे झोपून टेकडीकडे डोके केले व उताणाच दोन्ही हाताची ढोपरे टेकवीत पाठीने सरपटतच त्याने टेकडी चढली. त्याच्या पाठीला चांगलेच खरवडले, पण तो म्हणाला, हा सराव पण तुम्हाला 15 दिवस करावा लागेल. फळ दुधाचा रतीप रोज वाढत ठेवा व रोजच्या रोज वशा खाऊन झोपा, तरच अंगात ताकद राहील. तुम्ही 15 दिवसांनी माझी भेट घ्या. माझ्या पुढच्या म्हसवडच्या मुक्कामावर या. आम्ही अजून 2 दिवसांना कुकुडवाड सोडून म्हसवडला जाणार आहोत. आमची पाल म्हसवडच्या नाथबाबाच्या देवळाच्या खालच्या बाजूला नदीच्या वाळवंटाच पडणार आहेत. तुम्ही तिथंच या, मग तुम्हाला मी पाठीन भिंत कशी चढायची ते शिकवीन. आता माझ हितन काय काम नाही, तवा आम्हाला जायची परवानगी द्यावी. आता दिवाळी तोंडावर आली, तवा आम्हाला पण म्हसवडवरून परत वडुजाला जायचं आहे. माझ्या भाच्याच लगीन दिवाळी झाल्यावर आहे, तवा आम्ही सगळी दिवाळीला वडुजाला येरळा नदीकाठच्या धर्मशालेत थांबणार आहे. तिथंच माझ्या भाच्याच लगीन होईल. सगळी जमात गोळा होणार आहे, तवा येड पडली तर तुम्हाला सांगावा धाडीन. तुम्ही सांगावा मिळताच याला पाहिजेल. माझ्या सुपल्याना उडव्याचा कसब आमच्या समद्या जमातीला वावणार हाय, तवा तुम्ही पण त्यो खेळ बघायला याला पाहिजेल. अस म्हणून बापशाने बाज्या बैजाचा निरोप घेतला. बाज्यान झोपडीत जाऊन आणि 2 चांदवडी रुपयाची नाणी आणून बापशाच्या हातावर ठेवली व त्याला 15 दिवसांनी म्हसवडला भेटण्याचे आश्वासन देऊन बापशाला जायची परवानगी दिली. बापशा निघून गेल्यावर बाज्या बैजा अंगणात येऊन बसले व त्यांनी एका पोराला आपल्या रानाच्या कडेची मळ्या एरंडाची पाने तोडून आणायला पाठविले.